मित्रांनो, अधिकारी बनायचं आहे पण तयारी पूर्ण आहे का? म्हणजेच MPSC combine group B आणि सी याची तयारी तुमची पूर्ण आहे का किंवा तुमचा प्लॅन रेडी आहे का? कारण MPSC combine group B आणि सी मध्ये काय करावं आणि काय करू नये या दोन्ही गोष्टी महत्वाच्या असतात आणि त्याच गोष्टींचं डिस्कशन जे आहे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला MPSC combine 2025 मध्ये काय करावं आणि काय करू नये, म्हणजे काय तुमचा प्लॅन असायला पाहिजे येणाऱ्या महिन्यांसाठी आणि काय तुम्हाला नेमक्या गोष्टी करायच्या आहे येणाऱ्या महिन्यांमध्ये, याच्याबद्दल संपूर्ण डिस्कशन जे आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. त्यामुळे जास्त वेळ न गमावता आजचा लेक्चर जे आहे ते सुरू करूया. आता बघा, MPSC combine मध्ये योग्य रणनीती जी आहे ती काय असायला पाहिजे, म्हणजे नेमकं आपल्याला नेमक्या कोणकोणत्या गोष्टींवर भर द्यायचा आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये लक्षात ठेवा, परीक्षेचा सर्वप्रथम नमुना जो आहे तो कशा प्रकारचा असेल. ठीक आहे, परीक्षेचा नमुना जो आहे तो नेमका कशा प्रकारचा असेल, याच्यामध्ये बेसिक सी गोष्ट जी आहे ती लक्षात ठेवायची आहे की पेपरची संख्या, विषय आणि गुणांकन योजना. ठीक आहे, पेपरची संख्या, विषय आणि गुणांकन याची स्वतःला ओळख करून घ्या. म्हणजेच पेपर कशा प्रकारचे होतात, जर MPSC combine बी आणि सी आहे त्याच्यामध्ये आधी प्री होते, ठीक आहे, त्याच्यानंतर मेन्स होते आणि त्याच्यानंतर काही पोस्टसाठी का होईना पण इंटरव्ह्यू होतो. जसं PSI पोस्टसाठी इंटरव्ह्यू असतो, STI आणि ASO साठी नसतो. त्याच प्रकारे प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू अशा तीन कॅटेगरीमध्ये याला टाकलं जातं, हे नेमकं लक्षातच असू द्या. त्यानंतर याचा अभ्यासक्रम समजून घ्या, कारण तुम्ही कदाचित टीना डाबी मॅम किंवा इतर काही IAS अधिकारी असेल, IPS अधिकारी असेल, त्यांचं कधी कधी स्पीच जर ऐकलं असेल ना, तर स्पीचमध्ये ते एका गोष्टीवर जास्त भर देतात. ते काय म्हणतात की आम्हाला अनुभव होता किंवा आम्हाला थोडीफार माहिती होती की नेमकं पेपरमध्ये कशाबद्दल विचारलं जाणार आहे. आता त्यांना कसं माहिती होतं रे की पेपरमध्ये काय विचारलं जाणार आहे? त्यांना माहिती होतं कारण त्यांनी एका गोष्टीचा बारकाईने अभ्यास केलेला होता आणि ती गोष्ट होती मित्रांनो अभ्यासक्रम आणि मागील प्रश्नपत्रिका. कारण संपूर्ण गोष्टी वाचून काहीच होत नाही, पण काय गोष्टी वाचायच्या आहे आणि काय वाचायच्या नाही आहे या गोष्टी जर तुम्हाला कळाल्या ना तर अत्यंत सोपं तुमचं काम जे आहे ते होऊन जातं. आणि या गोष्टी कळतील कशामुळे? त्या गोष्टी कळतात तुमच्या अभ्यासक्रमामुळे आणि तुमच्या मागील प्रश्नपत्रिकांच्या विश्लेषणामुळे. ठीक आहे, ओके. आता अभ्यासक्रमामध्ये नेमकं काय करायचं आहे, तर तुम्हाला जो कंबाईनचा किंवा ग्रुप बी आणि सी चा जो अभ्यासक्रम दिलेला असेल त्यामध्ये इतिहासाचा जो अभ्यासक्रम असेल त्याच्यामध्ये इत्यादी पर्यंत जे आधीचे टॉपिक आहेत ते संपूर्ण करायचे आहे. त्याचप्रमाणे भूगोल असेल, अर्थशास्त्र असेल, याच्यामध्ये इत्यादी याच्या आधीचे जेवढेही टॉपिक दिलेले असतील ते संपूर्ण अतिशय चांगल्या प्रमाणात करायचे आहे. आणि त्यानंतर मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांमध्ये जर ते टॉपिक आलेले असतील तर गॅरंटी आहे की या वर्षीच्याही टॉपिकमध्ये त्यांच्यावर प्रश्न येण्याचे चान्सेस नेहमी जास्त असतीलच. अगदी त्याच पद्धतीत प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण करताना प्रश्न असेल, त्याचे चार ऑप्शन असतील, तर प्रश्नांपेक्षा जास्त तुम्हाला ऑप्शनवर फोकस करायचा आहे. ठीक आहे, प्रश्नांपेक्षा जास्त ऑप्शनवर फोकस करायचा आणि त्या ऑप्शनचं अनालिसिस करायचं आहे, कारण की ते ऑप्शनचं अनालिसिस तुमच्यासाठी सर्वात बेस्ट अँड बेस्ट ठरू शकतं. आता इथे लक्षात असू द्या, हे जे अनालिसिस आहे याच्यावर म्हणजे हे जे ऑप्शन आहेत यातला एक जरी ऑप्शन फॉर एक्झाम्पल 1857चा उठाव असेल आणि 1857च्या उठावावर फॉर एक्झाम्पल झाशीवर प्रश्न आलेला आहे आणि झाशीबद्दल जी माहिती आहे ती सिलेबसमध्ये सुद्धा देऊ नये की झाशीवर जे आहे टॉपिकचं नाव सिलेबसमध्ये सुद्धा देऊ नये, तर गॅरंटी आहे की यावेळेस प्रश्न हे त्या टॉपिकवर येऊ शकतात. कारण सिलेबस म्हणजे अभ्यासक्रम असेल किंवा मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका असेल यांच्या रिपिटेशन हे नेहमी जास्त होतच. म्हणून भरपूर जास्त पुस्तके किंवा भरपूर जास्त सोर्सेस वाचण्याची अजिबात गरज नाही. फक्त काय करा, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका आणि अभ्यासक्रम यांच्यावर संपूर्ण चांगलं काम जे आहे ते करून दाखवा, जेणेकरून या येणाऱ्या महिन्यांमध्ये याच्यावर काम केलं की तुमची जी स्ट्रॅटेजी आहे तीही परफेक्ट होईल आणि येणारा पेपर जो आहे तो अत्यंत सोपा जो आहे तो सुद्धा तुम्हाला जाईल. त्यानंतर जर पुढचं काम करायचं झाल्यास, ठीक आहे, तुम्हाला पाया मजबूत करायचा आहे. आता पाया मजबूत करणे म्हणजे काय, नेमकं बेसिकवर चांगलं काम करायचं आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की 1857 उठाव हा हे फॅक्ट्स आहेत, परंतु 1857 उठाव झाला का, त्याच्या मागचं कारण काय होतं आणि कोणी केला, हे अगदी बेसिक गोष्टी आहे आणि त्या बेसिक तुमच्या माइंडमध्ये या असल्याच पाहिजे. त्यासाठी लक्षात असू द्या की तुम्हाला NCERT ला फॉलो करायचं आहे. ठीक आहे, NCERT आणि इतर संसाधने म्हणजे इतर जे पुस्तकं असतील, मग ते शैक्षणिक पुस्तकं असो किंवा इतर हे पुस्तकं असो, कोणतेही चालतील. ठीक आहे, परंतु जर बेसिक पासून माहिती घ्यायची आहे तर NCERT ला कधीही विसरू नका. आणि NCERT कितवी पासून कितवी पर्यंत करायची सर, तर त्याच्यामध्ये लक्षात असू द्या मित्रांनो 6वी ते 12वी. ठीक आहे, अगदी 5वी 4थीचे वाचत बसायचे नाही, खूप सोपी माहिती असते जी 6वी ते 12वी पर्यंत कंप्लीट होऊनही जाते. त्याच्यामुळे 6वी ते 12वी पर्यंत जेवढं NCERT करता येईल तेवढं 6वी ते 12वी पर्यंतचं संपूर्ण NCERT जे आहे ते कंप्लीट करून घ्या आणि त्यानंतर इतर संसाधनं म्हणजे इतर जे पुस्तकं असेल ते सुद्धा वाचून काढा, जेणेकरून तुमचं जे काम आहे ते अत्यंत सोपं जे आहे ते होऊन जाईल. म्हणून NCERT वर फोकस करायचं आहे आणि मानक संसाधने म्हणजे इतर सोर्सेस जे असतील ना त्याच्यावर फोकस करायचं आहे. आणि यामध्ये NCERT मध्ये 6वी ते 12वी यावर जास्त फोकस असू द्यायचा आहे. ठीक आहे, आता ही गोष्ट झाल्यानंतर म्हणजे पहिले तुम्हाला समजलं की सिलेबस आणि प्रश्नपत्रिका याच्यावर काम करायचं आहे, जेणेकरून आपल्याला कट ऑफचा अंदाज येईल. त्याच्यानंतर NCERT आणि मानक संसाधने म्हणजे इतर जे सोर्सेस आहेत याच्यावर काम करायचं आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं ते म्हणजे प्रत्यक्ष विषयांवर तयारी करायची आहे. ठीक आहे, प्रत्यक्ष विषयाला घेऊन बसायचं आहे. आणि त्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल इतिहास आहे, ठीक आहे, एक्झाम्पल इतिहास आहे, तर इतिहासामध्ये बघा तुम्ही महाराष्ट्रात काम करणार आहात ना रे, तर महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही काम करणार आहात तर तुम्हाला महाराष्ट्रावर प्रश्न जास्त येऊ शकतात, म्हणून तुम्हाला महाराष्ट्रावर जास्त काम करणं गरजेचं आहे. म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास आधी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यामध्येही छोट्या छोट्या घटनांवर, छोट्या छोट्या तारखांवर जास्त काम करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहास येत नाही, त्याच्यामुळे 1857चा जो उठाव आहे याच्यापासून पुढे तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे, 1857च्या उठावांपासून पुढे भारत स्वतंत्र होईपर्यंत, सोबतच त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मुंबई कशी आली, महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या घडामोडी घडल्या, मग त्या कोणत्याही घडामोडी असो यांच्यावर अभ्यास या इतिहासामध्ये करायचा आहे. त्यानंतर भूगोल या विषयामध्ये महाराष्ट्राचा भूगोल अत्यंत चांगला करून ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्हाला जगाच्या भूगोलावर अत्यंत क्वचित प्रश्न येतात, आला तर येतो. भारताच्या भूगोलावरही क्वचित प्रश्न असतात, पण महाराष्ट्राच्या भूगोलावर हमखास प्रश्न विचारले जातात. म्हणून महाराष्ट्राचा भूगोल अत्यंत चांगला करणं गरजेचं आहे. त्यानंतर राजकारण म्हणजेच आपला जो राज्यशास्त्र पॉलिटी हा जो विषय आहे याच्यामध्ये भारतीय संविधान असेल, संसदीय कार्यपद्धती आणि प्रशासन या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत आणि तीन गोष्टींवर वारंवार प्रश्न येतातच. मग ते आर्टिकल संबंधी असो किंवा संसदेसंबंधी असो, यावर सुद्धा काम करून ठेवणं अत्यंत जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, समजतंय? इतिहासावर काम करणं गरजेचं आहे, भूगोल त्यामध्ये महाराष्ट्राला जास्त फोकस करायचा आहे आणि राजकारण मग ते भारतीय राजकारण असो त्याच्यावर सुद्धा फोकस करणं गरजेचं आहे. त्यानंतर अर्थशास्त्र. आता बघा, अर्थशास्त्रामध्ये तुम्हाला महाराष्ट्र, भारत असं काही वेगळं वाचण्याची गरज नाही, संपूर्ण अर्थशास्त्र वाचायचं आहे आणि त्याच्याही मध्ये आर्थिक धोरणे, विकास योजना आणि सध्याच्या आर्थिक ट्रेंड. आर्थिक ट्रेंड म्हणजे जे करंट अफेअर रिलेटेड असेल. जर अर्थशास्त्रामध्ये करंट अफेअर रिलेटेड एखादी गोष्ट घडलेली असेल ना, त्यावर जास्त फोकस करा, तुमचं काम हे हमखास होऊनच जाईल. ठीक आहे. त्यानंतर चालू घडामोडी. आता चालू घडामोडींसाठी तुम्ही कोणतंही बुक फॉलो केलं तरी चालेल, कोणतीही मॅगझिन फॉलो केली तरी चालेल, परंतु जर याचा प्रॉपर अभ्यास करायचा असेल तर 6 माही वार्षिक असं वाचलं तरी चालेल, परंतु तुमच्याजवळ जर चांगला वेळ असेल तर रोज डेली लोकसत्ता न्यूजपेपर असेल किंवा इतर काही न्यूजपेपर असेल, लोकसत्ताची ऑनलाईन वेबसाईट असेल किंवा काही गोष्टी असेल, याला डेली फॉलो करत चला. सोबतच स्पेक्ट्रमचं सुद्धा रेडिओ चॅनल आहे, त्याला सुद्धा फॉलो करत चला, कारण की त्याच्यावर सुद्धा डेली अपडेट जे आहे करंट अफेअर रिलेटेड मिळतच राहतं. म्हणजे तुम्ही गाडी चालवत असाल किंवा तुम्ही कोणत्या कामांमध्ये असाल, रेडिओ ऑन करा, स्पेक्ट्रमचं रेडिओ चॅनल हे ऐकत राहा, जेणेकरून तुमच्याकडे योग्य ती माहिती करंट अफेअर रिलेटेड जी आहे ती पोहोचतच राहील. त्याच्यानंतर इतर जो अभ्यासक्रम आहे, म्हणजे इतर जे विषय आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला छोट्या मोठ्या गोष्टी करायच्या आहे, म्हणजे या गोष्टी तर करायच्या आहे, पण इतर विषयांमध्ये जसा सायन्स हा विषय आहे, ठीक आहे, मॅथ आहे आणि रिझनिंग आहे, ठीक आहे, म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी असेल, अंकगणित असेल. बघा यावर जरी जास्त प्रश्न येत नसेल तरी सुद्धा या बेसिक गोष्टी करून ठेवा, कारण की याही गोष्टी आपला पेपर जो आहे तो काढण्यामध्ये मदत करतात. ठीक आहे, ह्याही गोष्टी आपल्याला पेपर कट ऑफच्या पार निघण्यामध्ये मदत करतात, म्हणून मॅथ आणि रिझनिंग वर सुद्धा अत्यंत चांगलं काम करून ठेवा. आणि बघा सायन्सला अनप्रेडिक्टेबल म्हटलं जातं, म्हणजे सायन्समध्ये बायोलॉजी, झोटणी असेल, त्याच्यानंतर फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, याला अनप्रेडिक्टेबल याच्यासाठी म्हटलं जातं कारण की काय विचारलं जाईल सांगता येत नाही. पण तरी सुद्धा याला फॉलो करण्यासाठी PYQ वर चांगलं काम करा. ठीक आहे, जेवढेही PYQ असेल त्याचा अनालिसिस चांगला करा, तुम्हाला याचा सुद्धा एक अंदाज येऊन जाईल की नेमकं काय काम करायचं आहे. आणि यासाठी तुम्हाला NCERT चांगलं मदत करतील. ठीक आहे, PYQ analysis करताना त्याचे जे 4 ऑप्शन आहेत ना, या ऑप्शनांना इंटरनेटवर शोधण्यापेक्षा NCERT मध्ये शोधा. ठीक आहे, NCERT मध्ये डिटेल माहिती असते आणि ती लवकर लक्षात राहते, इमेजेस फॉर्मॅटमध्ये असल्यामुळे ती लक्षात ठेवण्यास मदतही मिळते. त्याच्यामुळे NCERT ला फॉलो करा, तुमचा सायन्स सुद्धा पक्का जो आहे तो होऊनच जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला काम करायचं आहे इतिहासावर, अशाच प्रकारे भूगोल, राज्यकारण म्हणजेच आपला जो राज्यशास्त्र हा विषय आहे तो, अर्थशास्त्र आणि चालू घडामोडी यांच्यावर काम करायचं आहे.
मॅथ आणि रिझनिंगवर चांगलं काम करून ठेवायचं आहे आणि सायन्स हा जो विषय आहे ज्याच्यामध्ये PYQ जे आहे ते करायचे आहे, कारण की सायन्स अनप्रेडिक्टेबल याच्यासाठी म्हणतात कारण की काही विचारलं जाऊ शकतं, परंतु जे विचारलं जातं ते PYQ related थोडंफार असतं, म्हणून PYQ ला थोडा जास्त फोकस करा आणि PYQ वर चांगलं चांगलं काम जे आहे ते नक्की करूनच ठेवा. आणि या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला नेमक्या मदत करतील मित्रांनो जर तुम्हाला हा पेपर काढायचा असेल तर. आता एक शेवटची गोष्ट आणि सर्वात महत्वाची गोष्ट जी प्रभावी तुमच्यासाठी ठरू शकते, एक स्ट्रॅटेजीमध्ये एक ऍडिशनल तुमच्यासाठी ठरू शकते, ते म्हणजे अभ्यास योजना तयार करा. तुमचा एक प्लॅन जो आहे तो तयारच असायला हवा. नेमकं मला उद्या काय करायचं आहे, नेमकं मला एका आठवड्यामध्ये काम करायचं आहे, एका महिन्यांमध्ये माझा कितपत अभ्यास झाला पाहिजे, याच्या संबंधी प्लॅन तुमचा तयार असला पाहिजे. त्यानंतर स्वतःचे टार्गेट निश्चित करा. छोटे छोटे टार्गेट ठेवा. हार्डली काही 2 महिन्यानंतर मी इथपर्यंत असलोच पाहिजे असं टार्गेट ठेवू नका. हार्डली 2 दिवसानंतर माझा एवढा अभ्यासक्रम झाला पाहिजे, एका वीकमध्ये म्हणजे एका आठवड्यामध्ये माझा एवढा सिलेबस जो आहे तो कंप्लीट झालाच पाहिजे. या विषयासहित काम करा, म्हणजे ध्येय जे आहे ते निश्चित करून चला. त्यानंतर प्राधान्यक्रम, म्हणजे तुम्हाला कोणत्या विषयाला आधी द्यायचा आहे, जो विषय कठीण असेल त्याला आधी कंप्लीट करून घ्या, म्हणजे जे सोपे विषय असतील त्याला नंतर करण्यामध्ये जास्त मजा येईल. जसं काही मुलांना अर्थशास्त्र कठीण जातो, काही मुलांना सायन्स कठीण जातं, त्याच्यावर आधी काम करा, जेणेकरून बाकी विषयांवर काम जे आहे ते हळूवारपणे करताच येईल. ठीक आहे. त्यानंतर पुनरावृत्ती, म्हणजे जर आपल्या विषयाला बळकटी देण्यासाठी प्लॅनिंग जो आहे ना तो एक्झिक्यूट करणं शिका. ज्याचा अर्थ असा होतो की मी एक प्लॅन ठरवला, फॉर एक्झाम्पल मी ठरवलाय की मला 2 दिवसांमध्ये इतिहासाचा हा पोर्शन कंप्लीट करून द्यायचा आहे. ठीक आहे, 2 दिवसांमध्ये इतिहासाचा हा पोर्शन कंप्लीट करून द्यायचा आहे. तर कंप्लीट करण्याचा जे 2 दिवस आहे त्याला एका दिवसात करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे उरलेल्या एक दिवसात तुम्हाला त्याच्यावर जास्त काम करता येईल, त्याचे फक्त रिव्हिजन करता येईल. म्हणून पुनरावृत्ती म्हणजे आधी काम ते कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. मी फक्त प्रयत्न करा म्हणतोय, यश मिळेल असं आवश्यक नाही. यश कदाचित 2 दिवसात मिळेल, परंतु एका दिवसात त्याला कंप्लीट करण्याचा थोडाफार प्रयत्न करा, कारण की आपला माइंड नेहमी रिलॅक्स मोडमध्ये असतो. त्याला माहिती आहे की 2 दिवस आहे तर आरामात करूया, पण तसं करण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. जेवढ्या लवकर काम होईल ना रे तेवढ्या लवकर कंप्लीट करून मोकळे व्हा, कारण की भरपूर मोठं कॉम्पिटिशन आहे, भरपूर लोक प्रयत्न करतात, भरपूर मुलं प्रयत्न करतात. त्यामुळे त्या कॉम्पिटिशनमध्ये टिकायचं असेल तर गोष्टींना थोडं जास्त काम करून जे आहे ते कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. त्याच्यानंतर मॉक टेस्ट जे अत्यंत जास्त गरजेचे आहे, टेस्ट सिरीज अत्यंत जास्त गरजेचे असतातच. ठीक आहे, तुम्हाला स्पेक्ट्रमच्या सुद्धा काही टेस्ट सिरीज अत्यंतपणे फ्री आहे, त्या सुद्धा सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की MPSC combine B आणि सी मध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि कशा प्रकारचे प्रश्न येण्याची संभावना यावेळेस जास्त असेल. त्यामुळे मॉक टेस्टला सुद्धा तेवढंच महत्व तुम्हाला द्यायचं आहे. आणि या सगळ्या भानगडीमध्ये सगळ्यात महत्वाचं जे आहे ते आहे वेळ व्यवस्थापन, म्हणजेच टाइम मॅनेजमेंट. टाइम मॅनेजमेंट जर तुमचा चांगला असेल ना तर तुमच्या कोणत्याही गोष्टी बिघडणार नाही आणि योग्य पद्धतीत फक्त तुम्हाला 6 महिने, हार्डली 5 ते 6 महिने योग्य वेळेवर गोष्टी करायच्या आहे, जेणेकरून संपूर्ण तुमची स्ट्रॅटेजी ही एक्झिक्यूट होऊ शकेल. त्याच्यासाठी वेळ व्यवस्थापनाला चांगला वेळ द्या, म्हणजेच टाइम मॅनेजमेंट जे आहे याचं योग्य प्लॅनिंग असू द्या आणि त्या टाइम मॅनेजमेंटमध्ये कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहे आणि कोणकोणत्या गोष्टी टाळायच्या. जसं मी तुम्हाला काय सांगितलं की तुम्हाला PYQs म्हणजेच ज्या जुन्या प्रश्नपत्रिका आहेत त्यांच्यावर आणि सिलेबसवर आधी काम करायचं आहे आणि एक स्वतःच्या कास्टनुसार कट ऑफ असेल किंवा स्वतःचा एक कट ऑफ हा माइंडमध्ये असलाच पाहिजे, याच्यावर काम करा. म्हणजे PYQs आणि जुन्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका असेल आणि सिलेबस जो असेल याच्यावर मॅनेजमेंट करा आणि सोबतच मॉक टेस्टला चांगला वेळ द्या. म्हणजे एका आठवड्यामध्ये हार्डली 2 मॉक टेस्ट तुमच्या झाल्याच पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काही कालावधीमध्ये तुमच्या मॅक्सिमम 1000+ मॉक टेस्ट जे आहे त्या झालेल्या असतील आणि याचा चांगल्यात चांगला फायदा जो आहे तुम्हाला होऊ शकेल. ठीक आहे, तर ही होती मित्रांनो एक स्ट्रॅटेजी जी तुम्हाला कंबाईन बी आणि सी, जे येणारी कंबाईन बी आणि सी आहे MPSC ची, त्याच्यामध्ये मदत जी आहे ती मिळू शकेल. त्याच्यामध्ये नेमकं प्रश्नपत्रिका आणि सिलेबसवर जास्त फोकस करा, जेणेकरून तुम्हाला काय वाचायचं आणि काय नाही वाचायचं हे इझिली कळून जाईल. उर्वरित कामे करत बसू नका, म्हणजे एक्स्ट्रा खूप सारे बुक्स घेऊन एक्स्ट्रा सोर्सेस वापरून जास्त वेळ स्वतःला देऊ नका. जेवढा कमी वेळ तुम्ही त्या पुस्तकांमध्ये घालवाल, म्हणजे जेवढा कमी सोर्सेसमध्ये जास्त वेळ घालवाल तेवढा जास्त फायदा जो आहे तुम्हाला होऊ शकतो. म्हणून कमी सोर्सेस वापरा, चांगले सोर्सेस वापरा आणि त्यांच्यावर जास्त प्रॅक्टिस करा. म्हणजे म्हटलं जातं ना, एकच गोष्ट वारंवार केल्याने ती पक्कीच होऊन जाते, त्याचप्रमाणे त्या गोष्टी पक्क्या करा, तुम्हाला यश हे नक्की मिळेलच. ठीक आहे, तर हा होता मित्रांनो आजचा व्हिडिओ. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की कराल, मित्रांना सुद्धा रेकमेंड कराल आणि कधी काही स्टेटसही ठेवत चलाल. आणि सोबतच तुम्हाला आणखी कोणते प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून त्या प्रश्नांची उत्तरे सुद्धा तुम्हाला देता येईल. आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नसेल केला तर आता सुद्धा वेळ गेलेली नाहीये, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि ऑल या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करून ठेवा, जेणेकरून येणारे पुढचे नोटिफिकेशन हे तुमच्या डोळ्यासमोर मिस आउट होणार नाही. तर आता भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत मात्र स्वतःची काळजी घेत चला.